मुंबईतील घाटकोपरच्या घटनेनंतर जिल्ह्यातील सर्व पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. धोकादायक स्थितीत असलेल्या होर्डिंग काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. यवतमाळ शहरात पहिल्याच दिवशी तब्बल 40 होर्डिंग काढण्यात आले आहेत. यासाठी नगर परिषदेचं पथक शहरातील विविध भागात फिरत आहे. इमारतीच्या छतावर असलेले सर्वच होर्डिंग काढण्यात आलेत. वादळाच्या तडाख्यात कोसळण्याचा धोका असलेले होर्डिंग्जही काढण्यात येत आहेत. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व नगरपरिषद, नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिले होते. त्यानंतर यवतमाळ येथील मुख्य अधिकारी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली आहे.
अनधिकृत आता सध्या शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू आहे. आतापर्यंत अनधिकृत पोस्टर्स, होर्डिंग्स काढलेले आहेत आणि ही कारवाई जोपर्यंत शेवटचा अनधिकृत बोर्ड काढला जाणार नाही तोपर्यंत ही कारवाई चालू राहील. ह्यामध्ये शहरातील रस्त्यांच्या कडेला असतील, ओपन स्पेसेसमध्ये असतील किंवा बिल्डिंग्सवर लावलेले होर्डिंग्स असतील, तर हे आम्ही मिशन मोडवर ह्या पुढच्या 1, 2, 3 दिवसामध्ये हे काढण्यात येतील. आणि जे बिल्डिंगच्या वरचे आहेत तर त्या ठिकाणी आम्ही त्याला थोडा वेळ लागेल यंत्रणा तिथपर्यंत पोहोचायसाठी, तर त्यांचे आम्ही ॲटलिस्ट स्ट्रक्चर तसे राहू देऊन त्याचे जे पडदा आहे किंवा ते जे होर्डिंग लावलेलं बॅनर आहे तर ते आम्ही आजच काढून घेऊ.